तर मित्रांनो, मम्मी आमची भाजून घेता कांदो आणि कोथिंबीर, ह्या आला वगैरे भाजून घेतला ना मस्तपैकी. आज आमच्याकडे चिकनाचं बेत हा. सो नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी या Mansi Rawool स्वागत करते. तर मित्रांनो, आज आमच्याकडे चिकन असा मस्तपैकी. आता मी चिकन बनवतो, मम्मी सगळा भाजून वगैरे घेता. तोपर्यंत मी अडे वायफायला इल्लेला आहे नेटवर्कचा, कारण की माकडे जिओ रेंज नाही आहे, त्याच्यामुळे वायफायला येऊचा लागतं ना. ह्यांच्याकडे वायफाय असता आपल्या मामांकडे. मित्रांनो, चिकन खाऊ तुम्ही सगळेजण या, जर ॲड्रेस माहीत असत तर. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा, स्किप करूच्या आधी बघा. आज आज जास्त काय नाही, बस चिकनच करतो. बाकी पुढे बघूया. मागे चिकन आणि भात, पुरी बिरी असला काय नाही, कारण की हा काम असा खूप तडे पण जाऊचं असा घराकडे सुद्धा, त्याच्यामुळे. सो व्हिडिओ लाईक करा, आवडलो तर सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. चला तर मित्रांनो, आता थोड्या वेळानंतर भेटाय. सगळी जेवणाची तयारी करून ठेवूया, कसा काय काय करू आता. मी जरा मदत करते, नाही तर परत कळी मारतली. चला तर मंडळी, योगेश दादा आमचं हिस्सर बसलो असा वायफायला. बघा तुम्ही काय करता. हा हो, काय करता सांग.
काय व्हिडिओ या करता सगळे वाचवता.
खडे पाटे येते रे दुबईक. मंडळी आमची चंगू मंगू भांडतात बघा कशी.
जरा वाटत
हम्म
गेली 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 आता.
गेली बघा बघा. आता ना काय मग नकूच लायला.
काय म्हणते झाडामुळे घेऊन इल्ल.
घराक वडे घेऊन म्हणजे चार इलो. योगेश दादा माझे निघते व्हिडिओ बघलाय ना वनभोजनाचं दोनचा, घराक वडे घेऊन इलो म्हणता. अरे काय झाला माहिता, मी ह्या केलं घेतलंय पानार ते चार त्यांच्या एक्स्ट्रा दिला नाही माका, ते मी परत उचला किसाय खावचे ते घराकडे चाय वांगडा खावचे. बरोबर बरोबर मा योगेश दादा.
हा.
हा मगे तर असो तो विषय झालेलो असा. काय नाही चलता. नारळ फोडलाय गे, ही बघा नारळ फोडता.
तर या वाटण लावून घेतल्या ना तिना आला लसूण पेस्ट तिचा. आणि ना नारळ उघडल्यानंतर बुतुरीला गुडगुडातात आणि उडावला. ह्या बघा, तो मस्तपैकी कांदा भाजून घेतला ना आणि एक भारी कलर इलो. कंटाळा इलो सर मी या टी व्ही तरी बघ. मित्रांनो कोण नाही नाही मयूर कसं तो गेलो ते जागरण झाली ती जत्रेची. कलमिस्ताक गेलो नाही जागरण झाली म्हणजे तो शाळेत जाऊक नाही, शाळेत जाऊचा तर उरलो आपण तो थोडं कलमिस्ताक गेलो. मम्मीने त्याका सांगल्यान चिकन हाडू आणि मग मी समोसा हाडूक सांग हाडल्यानंतर ठीक, नाही तर मग काय किलेस करू करू हॅशटॅग किलेस. मित्रांनो टी व्ही लाव केलं पण टी व्हीक वाटता नो सिग्नल, म्हणजे टी व्ही सुद्धा नाही होता. शिरा मार भरान मी आता काय करू. माशेवालो इलो हा पण नको माशे झालो. मी झोपानच रवत आहे. मम्मीन बहुतेक केल्यान, मम्मीन आमच्या खोबरा किसल्यान पण हे चिकनाक मस्तपैकी त्यांना ग्रेव्ही वगैरे लावून ठेवल्याने बघा भारी दिसता.
हम्म.
आणि आता फोडण्याक घातल्या मी.
बापूस पाणी मारत गेलो आणि हो हो पाणी भरून ठेव वाटतं. मी सांगलं मागे सांगत राहत नाही सांगत घेऊन येऊन फेटायत रे गावात मी नाही नाटक.
तर मित्रांनो मम्मीन म्हाका असला हाडूक सांगला आणि तिका वाटलं माझ्या नाव लक्षात रावायचं नाही म्हणून दुकानावर जाऊन असला घेऊन येते या. ओके, बाजूला दुकान आहे सगळ्या दुकान आहे माझ्या मामाचा. ए बाबू, या गगनगिरी चिकन मसाला दे एक. हो हे बघ असला
घेऊन जा बाहेर.
दिता. आणि सर आमका दुकानात गावला या मांजूर. हे लोकांना चला जाऊया. निमा इतक्या बरा भांगला आता. आणि याच्यात तेजपत्ता घातला ना, मसाला घातला आणि तिनं दोन तीन मसाले घातले आणि कसले कसले ते चिकवावली भडक परतली आई, कारण मसाला खूपच वतला. चिकनसाठी पार्टी काय वन के झाल्याबद्दल.
हम्म. काय नाही, आता सप्त उद्यापासून चालू आहे ना. सप्त्यात आठ दिवसांनी खावचो नाही चिकन, म्हणून हे आज करतो स्पेशल.
बघितलास मंडळी, कारण तुमका समजला सप्तो चालू जातो उद्यापासून. आजचो एकच दिवस हा आणि भागवून घेतात, त्यातल्या त्यात खाऊन घेतात. तर बघा कितक्या भारी दिसता, मस्तपैकी एकदम.
तुला खोबरा घातलेला खातलं का असं?
असंच लाग माका बाई असंच होया, सुक्या सुक्या बरा वाटताला. त्यांच्या जरा वरती स्प्रेड केल्यान कोथिंबीर होती ती. परत मसाला घालता ही.
भजनगिरी
बापरे, म्हणजे शापात तिखट. हा बरोबर.
सामान होता तिखट.
मम्मीपेक्षा आमची आजी भारी टेस्टी चिकन करता. हा मस्त, एक नंबर. तर मंडळी आमचा चिकन शिजला. चला तर आता मस्तपैकी जेवून घेऊया. मम्मीन माका टेस्ट साठी म्हणजे टेस्ट करून आणि बघा दिला ना चिकन. बघूया कसा लागता आता, टेस्ट करून देऊया. म्हणजे ती मीठ मसाला काय कमी झाला तर ता वाढवून घालू शकता. तर मंडळी माझा टेस्ट टेस्ट करून झालाच आता. बसलंय मी बाहेर जरा, घरात कंटाळा लागलो. आणि ऑरेंज इल्लरे जरा घेऊन खातलंय. ऑरेंज माझं सगळ्यात फेवरेट फ्रूट असा. खातलंय आणि जरा वेळ मी झोपतलंय. संध्याकाळी बघूया मग कडे जाऊचं आता. कडे म्हणजे बाहेरकडे नाही, सरच. त्याच्यामुळे बाय बाय, तुम्ही पण आराम करा. So thank you so much तुम्ही.
व्हिडिओ बघितल्याबद्दल. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटाया, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर कमेंट पण करा. Bye bye. चला आम्ही आता संध्याकाळ.